प्रेमाचा भंग झाल्याने तरुणाची आत्महत्या. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कळंबे तर्फ कळे येथील अक्षय प्रकाश चौगले, वय 29, राहणार कळंबे तर्फ कळे याने मंगळवारी 11 रोजी सकाळी 6:15च्या सुमारास सागर आकाराम पाटील, कळंबे तर्फ कळे यांच्या शेतातील झाडाला दोरीने गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांना समजली. नातेवाईकांनी गळफास सोडवून त्याला बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल केलं. त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की मयत अक्षय हा उद्यमनगर येथे खाजगी नोकरी करत होता. त्याचे गावातील एका मुलीवर त्याचे प्रेमसंबंध होते. ही माहिती मुलीच्या घरच्यांना समजताच त्यांनी प्रेमाला विरोध करून मुलीचे दुसऱ्या ठिकाणी लग्न ठरवून तिचा साखरपुडा केला. याची माहिती अक्षयला मिळाल्याने त्यांनी नैराश्यातून आत्महत्या केल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. या बातमीची अपडेट घेतली आहे Hirkani Newsचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.